लेखक विश्वास पाटील यांच्या pangira या कादंबरीवर आधारित येतोय त्याच नावाचा सिनेमा म्हणजे pangira हा सिनेमा. पाणी समस्या आणि त्यामुळे ढवळून निघणारं समाज जीवन अशी या सिनेमाची कथा आहे. राजीव पाटील यांचं दिग्दर्शन असलेल्या सिनेमात उपेंद्र लिमये, मिता सावरकर, स्मिता तांबे हे कलाकार आहेत. या सिनेमाद्वारे मिता सावरकर मराठी सिनेमात पदार्पण करते. या सिनेमातल्या रोलबद्दल आणि एकंदरीतच अनुभवाबद्दल मिता आणि स्मिताशी गप्पा मारल्यात आमची रिपोर्टर प्रणाली मोरेनं.
पडला पडला पाण्याच्या पायी, जीव उडला उडला पाण्याच्या पायी.
राजीव पाटील दिग्दर्शित pangira हा चित्रपट लवकरच प्रदर्शनाच्या वाटेवर आहे. पण आता आपण या चित्रपटातील दोन अभिनेत्रींसोबत गप्पा मारणार आहोत त्यांच्या पांगिराच्या प्रवासाविषयी. आपल्या सोबत आहेत स्मिता तांबे आणि मीता सावरकर. स्मिता आणि मीता, हाय. अ, कसा होता स्मिता पांगिराचा अनुभव तुझा?
अ, पांगिराचा अनुभव सांगायचा झाला तर अ, मी असं म्हणेन की अ, काही गोष्टी असतात किंवा अ, काही सिनेमा असतात ते आपल्याला अ, वेगळ्या काही सेक्टर्समध्ये फार सेन्सिबल बनवत असतात, खूप अवेअर अवेअरनेस आपल्यामध्ये निर्माण करत असतात. अ, स्वतः काम करत असताना तशा प्रकारचा अवेअरनेस आणि तशा प्रकारच्या अ, काही विषयांशी फार सेन्सिबल होणं आणि अ, काही विषयांना रिलेट करणं, अ, ती दुःख समजावून घेणं, असा सगळा अनुभव पांगिरातला माझा होता असं मला वाटतं.
मीता, याआधी तुला आम्ही अ, बऱ्याच ऍड मधनं पाहिलेलं आहे, लोकांची आवडती आहेस तू घराघरातनं, आणि चित्रपट म्हणून तू पहिल्यांदाच लोकांसमोर येतेस. कसा होता तुझा अनुभव?
खूप मस्त अनुभव होता. को आर्टिस्ट, आमचे सगळे सहकलाकार, सगळे तंत्रज्ञ, अशी अप्रतिम टीम, स्ट्रॉंग टीम. आणि अशा कलाकृतीमध्ये माझं पदार्पण म्हणजे नक्कीच काहीतरी उत्सुकता निर्माण होणार आहे लोकांना बघण्यात. आणि अनुभव फार छान होता, कारण अ, अ, कसं आहे की हे ही जी व्यक्तिरेखा मी करते असा रोल मिळणं हीच एक अ, नशिबाचा भाग असतो असं मी म्हणेन. मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते, कारण बरेच वेळेला एक पॅटर्नचे चित्रपट असतात की ज्याच्यामध्ये एक हिरो आहे, हिरोईन आहे, रोमॅन्टिक फिल्म आहे. ही अगदीच वेगळी व्यक्तिरेखा आहे ज्याच्यामध्ये असं काहीच नाहीये. एक शहरातली मुलगी गावामध्ये जाऊन राहते, तर गावातली अनेक कॅरेक्टर्स आणि ही मुलगी यांचा संवाद, त्यांच्यात घडणाऱ्या गोष्टी, अस-, असा तो चित्रपट आहे. त्यामुळे एकीकडे pangira हा तुम्ही माझ्या डोळ्यातनं पाहणार आहात, म्हणजे सुमित्राच्या व्यक्तिरेखेच्या डोळ्यातून पाहणार आहात.
पण मी काय म्हणते दादा, झाडं तोडायलाच नकोत.
राजकारण आहे ताई. सोकाजीराव देशमुख येतो सरपंच, असं थोडीच गप बसत.
पांगिरामध्ये नेमक्या कशा प्रकारची भूमिका आहे, नेमकं काय तू याच्यामध्ये कशा प्रकारे ती भूमिका वठवलीस, काय सांगशील?
ते कुटुंब शेतकऱ्याचं आहे, डेफिनेटली गाव पांढरीची गोष्ट आहे आणि त्या शेतकऱ्याची, त्या नवरा बायकोंची अशी समस्या आहे की त्यांच्या शेतीला पाणी नाही. अ, अनुभव असा म्हणेन की आज मला सकाळी मी नळ उघडला तर मला हात धुवायला पाणी असतं, मला आंघोळीला पाणी असतं, मला सगळ्याला <laughs> पाणी असतं. आणि तेच एक दुःख आहे की मला पिकवायला पाणी नाही आहे, मला सर्वाईव्ह होण्यासाठी पाण्याची गरज आहे, मी जगू शकत नाही पाण्याशिवाय. अशी सिच्युएशन जेव्हा एखाद्या बाईच्या आयुष्यात, आणि ती बाई की आत्ता हे माझं घर आहे आणि आता हे कसं जाणार आहे, तर त्या बाईच्या आयुष्यात आल्यावर त्या बाईवर काय व- तिची वाताहत होत असेल, तिला काय वाटत असेल आणि आता पुढे आयुष्यात काय करायचं, सर्वाईव्ह होण्यासाठी पाणी, असा प्रश्न तू आणि मी कधी फेस केलेला नाहीये हा प्रॉब्लेम. त्यामुळे तो प्रश्न असा होता जो तुझ्या माझ्यासारख्या मुलीने फेस न केलेला असा प्रश्न मी लोकांसमोर मांडते. मला असं वाटतं की अख्ख्या पांगिराच्या प्रवासात माझ्या व्यक्तिरेखेने म्हणजे हौसाने आणि त्याचबरोबर स्मिताने तो अख्खा अनुभव घेतला.
कुठल्या गावचं कौतुक करताय तुम्ही? हा, आणि अनावर झाले तर काय करतील तुमचे गावकरी? त्यांना काय करायचंय? जे काय करताय ते तुम्हीच तर करताय. वर्षानुवर्ष तीच जनावरं विकत घेतली म्हणून सांगायचं आणि जिल्हा बँकेचे पैसे लाटायचे. हे हातात मोबाईल आणि बुडाखाली गाडी आली ना म्हणजे आपण सुधारलो असं समजू नका. काळाबरोबर पुढे जायचं नाही. अशाने ना पुढच्या पिढीच्या हातात करवंटी द्याल तुम्ही भीक मागायला.
सगळ्यांची मदत तुला कशी मिळाली आणि महत्वाचं म्हणजे राजीव बद्दल काय सांगशील?
फारच अप्रतिम अनुभव होता, कारण की राजीव जेव्हा असिस्टंट होता सिरियलमध्ये तेव्हा मी लीडमध्ये काम केलेलं आहे. राजीव त्याच्यानंतर चित्रपटा मराठी चित्रपटामध्ये मोठा झाला, स्टार झाला आणि मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये बऱ्यापैकी काम केलं. तिकडे बऱ्याच फिल्म दिग्दर्शकांबरोबर मी ऑन अँड ऑफ काम करत होते. त्याच्यानंतरची माझी ही पहिली फिल्म आहे, त्यामुळे राजीवच्याकडे त्याचा अनुभव इतके वर्षांचा चित्रपटांचा आणि माझी पहिली फिल्म, तर त्या दोन्ही गोष्टी जुळून आल्या असं म्हणू. आणि ते फार छान तो अनुभव होता, कारण जवळजवळ एक महिना मी तिथे राहिले होते गिरवी गावामध्ये आणि आम्ही चर्चा करत असू की आता ही व्यक्तिरेखा कशी रिॲक्ट करेल. मी मगाशी तुला म्हटलं त्याप्रमाणे की संवाद कमी असताना एखादी व्यक्तिरेखा जेव्हा फक्त चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन पर्यंत लोकांपर्यंत पोहोचत असते आणि कॅमेरा ते टिपत असतो, ते करणं खूप कठीण असतं. आणि ते करत असताना मला राजीवने नेहमी सांगितलं होतं हे की तू तिथे आहेस.
ऊन पावसासारखं असतं सुमित्रे हे जगणं. करपून गेलं म्हणून कुतायचं नाही आणि हिरवगार झालं म्हणून मातायचं नाही.
pangira करतानाचं तुझं समाधान, त्यानंतर चित्रपटानंतरचं तुला मिळालेलं एक ऍक्टर म्हणून समाधान काय सांगशील?
समाधान एवढंच मिळालेलं आहे की एका सेन्सेबल कलाकृतीचा आपण भाग आहोत आणि ह्या अशा समस्या आहेत ज्याच्याबद्दल अवेअरनेस सर्वसामान्य माणसाला आणि प्रत्येकाला असावा. तो अवेअरनेस आम्हाला या चित्रपटाच्या रूपाने आला, आम्ही त्या चित्रपटाचा भाग बनलो आणि अ, आम्हाला एक वेगळ्याच पातळ्यांवर विचार करायला लावला या सिनेमाने. आणि अ, मला असं वाटतं की प्रत्येक माणूस सर्वसामान्य, म्हणजे मी रिलेट करत होते जर या सिनेमाला, तर मला असं वाटतं प्रत्येक आणि प्रत्येक माणूस रिलेट करेल, कारण तो ह्या एका विचित्र सिस्टीमचा भाग आहे ज्याच्यामध्ये प्रत्येकजण अडकला आहे आणि तो जेव्हा हा सिनेमा बघेल तेव्हा त्याला सुद्धा हाच अनुभव येईल की हो, मी सुद्धा अडकलो.
मी तुका दादाच्या पोरासनी डॉक्टर करणार आणि त्यासनी सांगणार की बुवा समद्या पांगिराकरासनी फुकटात गोळ्या दे, फुकटात सुया टोच, समद्यांचं समजा बरं कर.
अर्थपूर्ण आणि वेगळं आणि तरीही मनाला सुन्न करणारं असं काहीतरी पाहायला मिळणार याची पूर्ण खात्री आहे.
नक्कीच, आणि या चित्रपटासाठी आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
पाखराच्या चोचीतलं ताणं आणि लेकराच्या वाटातलं गाणं आयुष्यभर सांभाळून ठेवेल असं काहीतरी बी बियाणं शोधून काढ सुमित्रा, असं काहीतरी बियाणं शोधून काढ सुमित्रा.